दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करते. मा जिजाऊ, मा सावित्री, मा रमाई, मा अहिल्या या महान स्त्रियांच्या चरणी नतमस्तक होते. हिंदू हृदय सम्राट सर सेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करते. मासाहेब यांना वंदन करते. आपले पक्षप्रमुख, कुटुंब प्रमुख, एकमेव कुटुंब प्रमुख या महाराष्ट्रात जर असतील तर ते आपले पक्षप्रमुख उद्धव साहेब आहेत. कुटुंब प्रमुख ही उपमा कोणालाच मिळूच शकत नाही, कारण की विचारपूस करणं हे फक्त उद्धव साहेबच नेहमी करत असतात. असे उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाने आज आपण ही मीटिंग घेतलेली आहे. आदित्य साहेब ह्या तरुणांचे प्रेरणास्थान आहे. तशा आमच्या रश्मी वहिनी या आमच्या महिला भगिनींना आदर्श संस्कारयुक्त स्त्री कशी असावी, मी कोणत्या स्त्रीवर बोलत नाही, नाही तर मुख्यमंत्रींची पत्नी कशी आहे सगळ्यांना माहिती आहे, पण आमच्या रश्मी वहिनींकडे बघून आम्हाला सगळ्या महिलांना आदर्श वाटतो आणि गर्वाने मान वर होते अशा आमच्या रश्मी वहिनी. आत्ताच आपण मागच्या 17 तारखेला मीटिंग झाली शिवसेना भवनला, तिथे निवडणुकीसाठी काही टीम आखण्यात आल्या, कारण अनेक निवडणुका लढत होतो, पण आपण नेहमी पुढे आणि हे बाकीचे महायुती होती त्यावेळेला हे आपल्यावर राज्य करत होते, पण आता उद्धव साहेबांनी अगदी आपल्याला कार्यक्रम दिलेले आहेत. याच्यासाठी आपले नेते माननीय संजय राऊत साहेब आणि अनिल परब साहेब आपल्या जिल्ह्यासाठी दिलेले आहेत. हे दोघं नेते आपल्यासाठी कधीही केव्हाही आपल्यासाठी, आपल्या निवडणुकीसाठी, आपल्या धुळे जिल्ह्यासाठी नेहमी हजर असतील. आणि संजय राऊत साहेब जिथे आहेत तिथे यश आहेच, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यानंतर आदरणीय धात्रक साहेबांची, आपले संपर्क प्रमुख, आमचे उपनेते आणि मार्गदर्शक धात्रक साहेबांची या उपनेते म्हणून लगेच त्या कमिटीवर नेमणूक करण्यात आलेली आहे. आत्ताच काही वेळातच अद्वय आबा पोहोचत आहेत. त्यांना नाशिकला मीटिंग होती याच संदर्भात आणि त्यांना असं वाटलं की आपली धुळ्याची मीटिंग ही साहेब 5 वाजता आहे असं त्यांना वाटलं होतं. त्या तरी पण फास्ट 160च्या स्पीडने येण्याचा प्रयत्न करत आहे. आता ते धुळ्यात त्यांची एंट्री झालेली आहे अद्वय आबा. आणि आत्ताच म्हणजे तरुणांना लाजवेल आणि महाराष्ट्रात म्हणजे सत्ताधारींना जरी वाटलं असेल की विधानसभेत आमची कॉलर टाईट झाली, पण PRC आली आणि त्यांची कॉलर नाही तर त्यांचे कपडे पाडण्याचं काम ज्यांनी करून दाखवलं असे अनिल अण्णा गोटे. आपण सगळ्यांनी बघितलं, महाराष्ट्र पूर्ण ढवळून काढलेला होता. महाराष्ट्रात प्रत्येक चॅनलवर फक्त धुळे जिल्हा दिसत होता आणि PRC ला खोतकरांना आवरून जाण्याचा भाग ज्यांनी पाडला ते अनिल अण्णा गोटे आणि धुळ्याच्या शिवसेनेने.
मी सुरुवातच धात्रक साहेब भावपूर्ण श्रद्धांजलीने करणार होती, कारण की आपण अजून एक बातम्या बघत आहोत, ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष नसून त्या कोणीतरी भावली आहेत आणि सत्ताधारींच्या फक्त नाचणं आणि मुरणं. मी महिला असून मी बोललं नाही पाहिजे, पण जे त्यांचं काम आहे अशा महिला आयोगांना, महिला आयोगाच्या अध्यक्षांना मी वैष्णवीताई तुम्हाला श्रद्धांजली अर्पण नाही करत, तर महिला आयोगाच्या अध्यक्षांना आणि सत्ताधाऱ्यांमध्ये असणाऱ्या रोज वचवच करणाऱ्या महिलांना श्रद्धांजली अर्पण करते. कारण की हा मृत्यू आणि हा खून तुमचा नसून आमच्या प्रत्येक स्त्रीवर झालेला वार आहे. कारण की मागच्या वर्षी मयुरी हगवणे तुम्हाला केस दाखल केली होती, कंप्लेंट दिली होती, तरी सुद्धा तुम्ही त्याच्यावर लक्ष दिलं नाही. तुम्ही लक्ष दिलं फक्त तुमच्या सत्तेत आणि तुमच्या पक्षात. मी तर एकच म्हणेल, बरेच वकील साहेब इथे बसलेले आहेत, तुम्हाला माहिती आहे हे महिला आयोगाचं संविधानिक पद आहे. जर त्या कोणत्या पक्षाच्या दावणीला बांधलेल्या असतील तर त्यांनी या पदावर राहण्याचा अधिकार आहे की नाही?
नाही आहे.
राजीनामा दिला पाहिजे. फक्त कोणाची तरी हाजी केल्यामुळे जर हे पद मिळत असेल तर आम्ही त्यांना आज भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जरी तुमचं पद निघो नको निघो, अशा पदांवर आम्ही धिक्कार आहे त्या पदांचा. म्हणून आपण वैष्णवीताईंना आज श्रद्धांजली याच्यासाठीच अर्पण केली. आपले जिल्हा प्रमुख अतुल भाऊ, उपजिल्हा प्रमुख नरेंद्र भाऊ परदेशी, आपले महापौरच म्हणू आम्ही आता, कारण की भगवान बापूजी या धुळे महानगरपालिकेवर पुन्हा एकदा महापौर हा शिवसेनेचा बसणार आहे, म्हणून कोणाच्या मनात शंका घेण्याची गरज पण नाही. आदरणीय दादासाहेब, आमच्या महिला आघाडीच्या आमच्या शहर प्रमुख जयश्रीताई वानखेडे, आमच्या जोशीताई शिरपूरचे शहर प्रमुख, शिरपूरचे प्रमुख म्हणजे आम्ही शहर प्रमुखच म्हणू तुम्हाला, भरतभाऊ राजपूत, पाटील दादा, निंबादादा मराठे, कैलासाबा, वकील साहेब, आमच्या देसलेताई, कारण की आपली पंचायत समिती साक्रीच्या कोणी असेल ना, भगवा असेल ना, तर देसलेताई आहेत, तिथे बघितल्यावर अभिमान वाटतो आपल्याला. देसलेताई आणि आपले याचे विधी सेवा म्हणजे आमच्या वकील संघाचे आणि शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष वकील संघाचे आदरणीय जगदीश दादा, हरीश दादा आणि सर्वच माझ्यासमोर बसलेल्या माझ्या भगिनी आणि माझे भाऊ दादासाहेब आणि ताईसाहेब, सगळे धुळे शिरपूर, शिंदखेडा आणि साक्रीमधून चारी तालुक्यांमधून आलेले माझे सर्व पदाधिकारी भावांना बहिणींना जय महाराष्ट्र.
आपण आतापर्यंत सगळ्यांनी बघितलं, वेगवेगळ्या बातम्या ऐकतोय, वेगवेगळ्या हे करतोय, सगळं ऐकून आपल्याला वाटतंय की नाही त्यांचे 50 नगरसेवक, त्यांचे 36 जिल्हा परिषद त्यांच्याकडे, आपल्या एकूण जिल्हा परिषदचे गट जे असतील ते 56 आहेत आणि गण जे आहेत ते 110 आहेत. माझ्या मताने जर या 56 जिल्हा परिषद आणि गण पंचायत समितीत आपली साक्रीची पंचायत समिती आपल्याचकडे, आपण सगळ्यांनी एक मनातली भीती जर बाहेर काढली की आपल्याला सगळ्यांना असं वाटतं नाही ताई, ताई तुम्ही काहीही सांगतायत, काही नेते वरून आपल्याला आदेश करतायत, काही होणार नाही, त्यांच्याकडे पैशांचा म्हणजे महापूर ओतणार आहे. सगळ्यांची हीच चर्चा आहे की पैशांचा महापूर चालणार आहे आणि पार्ट्या चालणार आहेत, मटण चालणार आहे, सगळं चालणार आहे. पण त्यांच्याकडे इज्जत नाही, आपल्याकडे इज्जत आहे. त्यांच्याकडे सैनिक नाही, गद्दार आहेत, आपल्याकडे सैनिक आहेत. म्हणून घाबरण्याचं काम नाही. आपल्याला महानगरपालिकेला आपण आताच बापूजींनी तुम्हाला सांगितलं की गटारी, नळ, रस्ते, एकही रस्ता चांगला धुळे शहरात मला दाखवून द्या की त्या रस्त्यावर सरळ चालता येतं असं. एकही रस्ता चांगला नाही. 10 ते 12 दिवसात पाणी येतं. गटारीचा ठेकेदार एवढाले पाईप आहेत, कुठून आलेले माहिती का? तुम्ही विचारलं का त्यांना? हे काम सगळे खोदणाऱ्यांपासून तर इंजिनियर पर्यंत सगळे कुठून आलेले आहेत माहिती? गुजरातचे आहेत. कुठले आहेत? गुजरातचे. महाराष्ट्राच्या माणसाला हाताला काम दिलं नाही, ते गुजरातच्या माणसाला दिलेलं आहे. जर माझ्या महाराष्ट्रात कामं चालत असतील तर त्या माझ्या महाराष्ट्रातल्या माणसालाच ते काम मिळावं. हे जर आपण प्रत्येकाला सांगितलं, हा छोटासा पाईप आहे तो कधी ब्लॉक होऊन जाईल कळणार पण नाही. तो खोदण्यासाठी रस्ते अक्षरशः चालणं असह्य झालेलं आहे. पायी माणूस चालू शकत नाही, गाडी तर दूरची गोष्ट आहे. हे आपण आपल्या नागरिकांना सांगितलं पाहिजे. हा रस्ता तुमच्या दारासमोरचा आहे ना, हा रस्ता माझ्या धुळ्यातला महापौर माझ्या शिवसेनेचा बसल्यावर तुम्हाला हा रस्ता मी करून दाखवेल. हा विश्वास आपण त्यांना द्यायचा आहे, नक्की जिंकणार आहोत. यावेळेला कितीही काही येऊ द्या, EVM आहे, हे आहे, ते आहे, पण आता महिलांना माहिती आहे आपण सुरक्षित नाही आहोत. मला एक दोन जणांनी क्लिप सांगितले, खरंच सुरक्षित नाही आहेत आमच्या माता भगिनी. इतकी भीती वाटते की उद्या उठून माझ्या बहिणीवर, माझ्या मैत्रिणीवर हा अत्याचार होईल की काय, अशी भीती आम्हाला माता भगिनींना वाटायला लागलेली आहे. आणि हे फक्त ना फक्त भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या सरकारमुळे ही घाण झाली. ही घाण जर काढायची असेल तर आम्हाला मतदान करा, आमच्या उमेदवाराला मतदान करा, ही सांगण्याची गरज आहे. तरुण व्यक्ती, तरुण पोरगा, रोज माझ्या मताने प्रत्येक गावात ट्रक भर मुलं काढले ना तरीही चालतो. भीषण परिस्थिती आहे, कारण की आपण ग्रामीण भागातले आहोत. मी कुठून फॉरेन मध्ये येल नाही म्हणून मला माहित आहे. मुलांचे लग्न होत नाही कारण की हाताला काम नाही. माझ्या धुळे जिल्ह्यात कुठेच अशी MIDC नाही की जिथे माझ्या मुलांना आणि माझ्या माता भगिनींना काम मिळेल आणि तो अभिमानाने सांगू शकेल की मी 25-30 हजार रुपये पगार कमवतो म्हणून तुमची मुलगी माझ्या घरी द्या असं. इतकी भयानक परिस्थिती आपल्या या जिल्ह्यात आहे. मग ह्या जिल्ह्याचं वास्तव सांगायला आपण का घाबरतो? हे वास्तव आता सगळे म्हटले की बोललं पाहिजे, प्रश्न विचारले पाहिजे, पण जो बोलत असेल ना त्याचं मनोबल तरी वाढवा. बोलता येत नसेल ना तर लिहायला शिका, लिहिता येत नसेल ना तर किमान नुसता ठेंगा राखून लाईक तर करायला शिका. कधी आपण उठणार आहोत? कधी आपल्यातलं रक्त खवळणार आहे? नुसतं तिकीट घेणं आणि निवडणुकीला सामोरे जाणं नाही, तर आपल्यातलं आपल्याला बाळासाहेब ठाकरे साहेब नेहमी म्हणायचे, त्यांचे भाषण ऐका की थंड बसू नका, तुमच्यातलं रक्त खवळा आणि सत्ता फार दूर नाही. या वेळेला धुळे महानगरपालिका आणि जिल्हा परिषद ही आपल्या हातात आल्याशिवाय राहणार नाही. फक्त तुम्ही पेटून उठलं पाहिजे, सांगितलं पाहिजे रोज की कसा आपल्यावर अन्याय होतोय असं. हे जर सांगितलं तर मला नाही वाटत की आपण जिंकल्याशिवाय कोणी आपल्याला जाऊ देईल असं. एक आपण नेहमी म्हणतो की मन जर हरलं ना, मन जर हरलं ना तर तुमची हार नक्की आहे. मनाने जर जिंकलात ना तर कोणाचा मायका लाल नाही आपल्याला हरू शकेल. म्हणून आपल्याला जिंकण्यासाठी तुम्हाला एकच म्हणते की धुळे विधानसभावर तुम्हाला जर वाटत असेल की गद्दारांचं राज्य आलं, पण एकच सांगते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बादल आने से सूरज की रोशनी कम नहीं होती, बादल आने से सूरज की रोशनी कम नहीं होती. कल ये बादल ढल जाएगा, सूरज और तेजी से निकलेगा. तशी महानगरपालिकावर सूरज हा आपलाच आहे शिवसेनेचा, आणि त्याच्यासाठी आमच्या माता भगिनींची कुठेही गरज लागेल त्या ठिकाणी आम्ही सगळ्याच्या सगळ्या तुमच्या खांद्याला खांदा लावून म्हणून बहिणी म्हणून तयार आहोत. तुम्ही फक्त सांगा की कुठे घुसायचं आहे, कोणाच्या घरात काय चालू आहे तिथे आम्हाला सांगा, नक्कीच सांगतो. आम्ही घाबरत नाही, केसेसला तर अजिबात घाबरत नाही. आणि धीरज भाऊंनी आत्ताच सांगितलं, धीरज भाऊ माझ्या मताने महाराष्ट्रात सगळ्यात जास्त आंदोलन कुठे झाले असतील ना तर ते आपल्या धुळे महानगरपालिकेत झाले. सगळ्यात जास्त आंदोलन आपण केले, आपण लढलेलो आहे. म्हणून सगळ्यात महाराष्ट्रातली एकही महानगरपालिका सांगू शकणार नाही, मुंबई महानगरपालिकेपेक्षा पण आपण जास्त आंदोलन केलेले आहे. साहेब, पण मुंबई महानगरपालिकेपेक्षा सुद्धा आमच्याकडे खूप रोजचे आंदोलन केलेले.
साहेब, पण तुम्ही आता धुळ्यात महानगरपालिका जिंकून आणणार आहेत, म्हणून तुम्ही आमचे आहात. आज धुळ्यात बसलेले आहेत आणि तुम्हाला आम्ही परक म्हणतच नाही. आम्हाला कधी वाटलंच नाही तुम्ही मुंबईवरून आलेले आहेत असं.
आंदोलन जास्त झाले.
आंदोलन सगळ्यात जास्त आपल्या धुळे शहरात झाले आणि आंदोलनाची व्हरायटी बघितली असती ना तर कधीच क्वालिटी इतकी धग देणारी होती ना की तेच तेच रटाळवाणं आंदोलन नव्हतं, रोज क्वालिटीचे आंदोलन होते. म्हणजे आपण तिरडी काढायचं का आपण म्हणजे रस्त्यावर आपण जर शेतकऱ्यांना काही चुकीचं बोलला शेतकऱ्यांचा कृषी मंत्री तरी सुद्धा माझ्या मताने आंदोलन आपणच पहिलं केलं. या अशा आंदोलनं सगळ्यात जास्त धुळ्यात कुठे झाले, महाराष्ट्रात कुठे झाले असतील तर धुळ्यात, आणि त्याचा फायदा सगळ्यात जास्त या आंदोलनाचा नागरिकांना झालेला आहे. सगळ्यात जास्त नागरिकांना त्याचा फायदा झालेला आहे. म्हणून नागरिकांना माहिती आहे धुळ्यात शिवसेनेशिवाय पर्याय नाही. म्हणून शिवसेना, कारण की इथे एवढे सगळेजण बसलेले आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कुठे कोणी छातीचा कोट कोणी करत असेल तर तो शिवसेना करते. सगळ्यात आधी पुढे कोणी उभी राहते मारामारी करण्यासाठी तर ती शिवसेना असते. केसेस कोणावर जास्त असेल तर ते शिवसेनेवर असतील. मग केसेस जास्त आहेत तर सगळ्यात जास्त नगरसेवक कोणाचे असतील? शिवसेनेचे असतील. कारण की आम्ही लोकांसाठी लढतोय, आम्ही माता भगिनींसाठी लढतोय, छोटासा बाळ जरी असेल ना त्याच्यासाठी आम्ही लढतो आहोत. मग आपण जर प्रत्येक जण लढत असो तर आपण घरात बसून मत मागत नाही किंवा फेसबुकवर बसून मत मागत नाहीयेत किंवा पैसे देऊन मत मागत नाहीये, तर कामाच्या जोरावर मत मागतो. म्हणून दादासाहेब आणि ताई भाऊ तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, पेटून उठा, गरज आहे. आणि हे पेटल्यानंतर जो महापौर सगळ्यात जास्त नगरसेवक जर आपले निवडून आले तर नक्कीच आपल्याला उद्धव साहेबांना सांगताना सुद्धा अभिमान वाटेल की आम्ही धुळ्यावर भगवा फडकवला. आणि मला वाटतं 50 त्यांचे जरी असतील, 50चे त्यांचे 5 होतील आणि आपले 50 व्हायला उशीर नाही होणार आहे. आणि तुम्ही सगळेजण लढणार आहोत. आपल्याबरोबर धात्रक साहेब आहेत, अनुभवी अनिल अण्णा साहेबांनी अनेक निवडणुका लढलेल्या आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका लढलेल्या आहेत, त्यांच्यासारखे व्यक्ती आपल्याबरोबर आहेत. 2 आमदार, माजी आमदार आपल्याबरोबर आहेत. आमच्यासाठी तर तेच आमदार आहेत, आम्ही यांना आमदारच मानत नाही. या आमदार साहेब आपल्याबरोबर आहेत. मग कसली भीती? उठा, घ्या शस्त्र आणि लागा तयारीला आपल्याला. आणि हिंदुत्व माझ्या मताने इथे 99% आम्ही सगळे हिंदू आहोत. हिंदुत्व कुठे गेलं आमचं? आमचं हिंदुत्व इथेच आहे. कारण की आम्ही हिंदुत्व हे जानव्यात आणि बुरख्यात, म्हणजे जानव्यात आम्ही आणि कर्मकांडात आणि शेंडीत आम्ही हे हिंदुत्व मानत नाही, तर आम्ही हाताला काम म्हणून हिंदुत्व मानतो. आणि माझे भाऊ सगळे हिंदू आहेत. आम्ही सगळे सकाळी मंदिरात जाऊन पाया पडतो. कुठे गेलं आमचं हिंदुत्व? अरे आम्ही मतं मागण्यासाठी असे खोटारडे धंदे करत नाही. मतं मागण्यासाठी तुम्ही पाकिस्तानवर चाल करून गेला. पण तुम्ही आता एका व्हिडिओ बघितला असेल इंदिरा गांधींचा, बघितला का सगळ्यांनी? इंदिरा गांधींनी नरेंद्र मोदींना म्हटलेलं ऐकलं का? अरे नरेंद्र, रुकना नहीं था, झुकना नहीं था. हा, तो तू हरलेला आहे नरेंद्र, आणि तू साध्या अमेरिकेला घाबरून डरपोक सारखा घरात बसला. म्हणून आम्ही डरपोक नाहीत, आम्ही तुम्हाला कायमच घरात बसू. हे स्थानिक स्वराज्य संस्थेत आपण सगळ्यांनी सांगायचं आहे. मला विश्वास आहे आपण सगळेजण ते सांगणार. निवडून जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, ज्या ज्या ठिकाणी आपले उमेदवार असतील त्या त्या ठिकाणी आपल्या उमेदवारांना पाठबळ द्या, हेवे दावे विसरा. आणि एक पुन्हा एकदा विनंती करते, याला उमेदवारी मिळाली, मला मिळाली नाही, किंवा तिथला उमेदवार दुसऱ्या पक्षाचा माझा जवळचा आहे, माझा मित्र आहे, माझा नातेवाईक आहे, म्हणून मी त्याला मदत करेल आणि माझ्या उमेदवाराला मदत करणार नाही, असं हेवे दावे सोडा. तो तुमचा नातेवाईक जरी असेल ना, पण तुमचं नातं तुमच्या पक्षाशी आहे. तुमच्या पक्षाशी तुमचं नातं पाहिजे, इमान तुमच्या पक्षाशी पाहिजे. उमेदवार जरी तुम्हाला चालत नसेल, उमेदवार जरी तुम्हाला आवडत नसेल, पण तो उद्धव साहेब म्हणून निवडून द्या, एवढं तुम्हाला सगळ्यांना सांगते. आणि तुम्ही सगळेजण त्याच्यासाठी नक्कीच सज्ज आहात. आणि आपण या वेळेला नक्कीच सगळ्यांच्या मनगटावर शिवबंधन आहे, तसं महानगरपालिका आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, चारही पंचायत समितीमध्ये फक्त भगवा आणि भगवाच दिसेल. जय महाराष्ट्र.